नमस्कार मित्र आणि मैत्रिणी, AGRI KOLI JIVAN ह्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आहे ना अंगारकी आहे, जी सहा महिन्यांनी येते ना ती अंगारकी आहे आणि ती मंगळवारी येते. तर ती आज आहे गण गणपतीची म्हणजे उपवासाचा दिवस असतो ते अंगारकी. तर आज मी ना त्यानिमित्ताने प्रसाद बनवणार आहे. तर मी मोदकाचा प्रसाद करणार आहे, पण ते मी दोन प्रकारचे दाखवणार आहे. एकामध्ये मी आंब्याचा रस घालून बनवणार आहे ते दाखवणार आहे आणि एकामध्ये केळं घालणार आहे ते दाखवणार आहे. चला तर आपण बघूया त्याला काय काय साहित्य घेतले. बघा, मी उकडीचे मोदक बनवण्यासाठी काय काय साहित्य घेतले तुम्हाला दाखवते मी. हे बघा, गूळ आहे, आंबा आहे, केला घेतलेला आहे, विलायची आहे, मनुके आहे, काजू आणि बदाम आणि खसखस आहे, हे नारळ आहे आणि हे तांदळाचं पीठ आहे. हे बघा, आता आपण पाणी ठेवलेलं आहे ना उकळायसाठी, हे बघूया, बघा उकळलेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण काय करूया, पीठ घालून घेऊया. हे असं व्यवस्थित ह्याच्यामध्ये आता पीठ सर्व आपल्याला उकडून घ्यायचं आहे. हे बघा, आता हे पीठ आपलं असं उकडून झालेलं आहे. आता याला आपण काय करूया, मी परातीमध्ये काढून घेते आणि थंड होण्यासाठी ठेवते. थंड झाला की आपण मळायला घेऊया. चला, आता एक खोबरं घेतलंय ना चव बनवण्यासाठी नारळ, ते आपण किसून घेऊया. किसून घेते आता मी. हे बघा, आता आपला खोबरा किसून झालेला आहे. आता आपण याचा चव बनवायला घेऊया. बघा, आता आपलं पीठ आहे ना उकडलेलं आहे, थंड झालंय. आता मी काय करते, त्याला मळून घेते. आणि त्याला आहे ना जास्त म्हणजे असं थंड करून नाही एकदम मलायचं, जरा गरम असतानाच त्याला मलायचं, म्हणजे तो मऊ येतो मग. नाही तर जास्त थंड करून मळलं ना मग ते एकदम असं कडक बनतं, अशा गुठल्या गुठल्या राहतात त्याच्यात. म्हणून थोडं गरम असतानाच त्याला मळून घ्यायचं. हे बघा, आता आपलं हे पीठ असं मस्त की असं छान मळून झालेलं आहे. आता ह्याला मी काय करते, थोडं ढाकून ठेवते. आता आपण काय करूया, चव बनवायला घेऊया. आता एक गूळ आहे ना ते आपण बारीक असं सुरीने किसून घेऊया.
हे बघा आता गूळ काय आलंय सर्व मी आता सुरीने असा बारीक बारीक करून घेतलंय. आता ह्याला आपण ठेवूया गॅसवर, हे करायला ठेवूया. बघा आता कढई आपली गरम झालेली आहे. आता मी त्याच्यामध्ये काय करते, एक चमच हे बघा घी घालते याच्यात आणि गूळ घेतले ते गूळ घालते याच्यात. हे बघा आता गूळ पूर्णपणे आपला विरघळलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण खोबरा घालते मी. आता ह्याच्यामध्ये हे झालं थोडंसं आपलं झालं गुलामध्ये असं पाक असं तयार झालं हे खोबऱ्याचं, की मी ह्याच्यावर हे बघा आता हे केलं घेतले ना, त्याला आपण काय करूया, अशा बारीक त्याच्या खाप करून घेऊया. आता आपल्या अशा प्रकारे हे केल्याचे असे बारीक बारीक मी असे खापं करून घेतलेले आहे. आता आपण काय करूया ना, पुरण आपलं ते झालंय त्याच्यामध्ये घालूया चवमध्ये. हे बघा आता हे ह्याच्यात घालते. आता याला मस्त की असं एकदम असं बारीक ह्याच्यामध्ये पुरणामध्ये करून घ्यायचं. आता आपलं ह्याच्यामध्ये चवामध्ये ना ते केलं आपलं पूर्णपणे एकदम असं विरघळलेलं आहे ह्याच्यामध्ये, बारीक झालेलं आहे ह्याच्यामध्ये. आता ह्याच्यामध्ये मी काय करते, विलायची आहे ना ती घालते, खसखस घेतली मी थोडी ती घालते ह्याच्यात, मनुके आहे ते घालते, हे काजू आणि बदाम आहे ते घातले. आता हे आपलं पुरण झालेलं आहे तयार. आता हे बंद करते. आता एक कढई बघा तापलेली आहे, त्याच्यामध्ये काय केलं, एक चमच घी टाकलेले आहे मी. आता एक गूळ घालते याच्यात.
हे बघा, आता गुळ ह्याच्यामध्ये विरघळलेला आहे पूर्ण. आता मी काय करते, हा आंब्याचा रस घेतलेला आहे ते घालते ह्याच्यात. आंब्याचा आणि गुलाचा पाक हे असं पूर्ण तयार झालेला आहे. आता मी ह्याच्यामध्ये काय करते, की खोबरं आहे किसलेलं ते घालते. हे बघा, आता आपलं हे चव बनवून तयार आहे. आता त्याच्यामध्ये मी काय घालते, विलायची घालते, हे खसखस घेतले ती घालते, काजू बदाम आणि मनुके ते घालते. आता हे सर्व मिक्स करून घेते ह्याच्यात. आणि हा मी तयार केलेला आहे चव जे मोदकांसाठी, हा मी आंब्याचा केलेला आहे आणि ते मगाशी दाखवलं तुम्हाला ते केल्याचं आहे. हे बघा, हे बघा, आता आपलं हे चव बनवून तयार आहे. ते झालेलं आहे, गॅस बंद करते. आता हे काय करते, त्याच्यामध्ये काढून घेते. हे बघा, आता मी ह्याच्यामध्ये काय केलंय, पीठ भरलेलं आहे. आता हे असं याला सर्व बाजूने असं दाबून घ्यायचं. हे बघा, असं आतमध्ये असं दाबायचं आणि ह्याच्या आतमध्ये पुरण भरायचं. हे बघा, हे असं भरायचं ह्याच्या आतमध्ये. हे असं भरलं की याला वरून काय करायचं, असं पीठ घ्यायचं आणि असं वरून बंद करायचं. हे बघा, आणि साच्यामधले खूप छान दिसतात, सगळे एकसारखे होतात. हे बघा, आता बघा, आणि बनतात पण पटापट. हे बघा किती छान बनलंय बघा. हे बघा, हे बघा, असे दाबायचे असे ह्याला व्यवस्थित असं बंद करायचं.
एकदम मस्त झालेत हे बघा, हे बनवून तयार. आणि मी साच्यामधले बनवून तुम्हाला दाखवलेत, हातनी हे इकडे हाताने पण बनवलेले आहेत ते दाखवते तुम्हाला. हे अर्धे मी बनवून ठेवले, आता पुन्हा हाताने बनवून एक दाखवते. आणि आता मी काय घेतलंय, हे आंब्याचं जे पुरण बनवलेलं आपण ते आता मी त्याचे करायला घेतले. चला आता ते पण करून दाखवते तुम्हाला. आणि याच्यामध्ये मी काय काय तुम्हाला सा दाखवले तिथे करताना टाकले घेतले मी साहित्य, ते घेऊन तुम्ही नक्की बनवा. खूप आंब्याचे पण खूप छान चवीला लागतात आणि केल्याचे पण खूप असे चवीला लागतात छान. आता हे बघा, आता हे आपण आंब्याचे जे बनवलं आहे चव त्याचं मी बनवायला घेते. जसं थोडं हाताला तेल लावायचं आपल्या आणि हे असं दाबायचं. हे बघा, असं याला काय करायचं, असं व्यवस्थित इकडे असं दाबून घ्यायचं आतमध्ये आणि हे पुरण भरायचं आतमध्ये. हे बघा असं, आणि वरून हे आता काय असं पीठ लावायचं. हे बघा, आणि खूप असे छान बनले जातात साच्यातले लाडू. हे बघा, आणि पटापट पण होतात, टाइम लागत नाही. बघा किती छान प्रकारे असं लाडू बनतात. हे बघा, हे बघा आता आपले लाडू पूर्ण बनवून तयार आहे. आता मी काय करते, यात ही चाळण घेतले मी, त्या चाळणीला काय करते तेल लावते. हे बघा, हिला असं आपल्याला चाळणीला पूर्ण असं तेल लावायचं खाली. हे तेल कशासाठी लावते, तर ही लाडू ठेवणार आहे ना ते चिपकणार नाही म्हणूनसाठी तेल लावते. आता याच्यामध्ये असे लाडू ठेवते बघा. आणि तुम्हाला मी दाखवल्याप्रमाणे याला दोन्ही केल्याच्याला आणि आंब्याच्याला जे जे मी घेतले साहित्य तसं घेऊन तुम्ही बनवा, खूप छान बनतात आंब्याचे पण आणि केल्याचे पण, चवीला खूप छान लागतात.
थांब थांब. ते लावतानाच घे सगळं.
बघा आता आपलं पाणी मी गरम करायला ठेवलेलं मगाशी, ते बघा लाडवांसाठी बघा उकल चांगला आलेला आहे असं. आता याला मी काय करते, ते लाडूची चाळण ठेवते याच्यावर बघा. हे बघा आता मी हे आपले मोदक ठेवलेले ना उकडायला, ते बघते झालेत काय बघूया. नाही झालेत, चिपकते हाताला, अजून आपण ठेवूया वाफेला. चला आता आपण बघूया एकदा परत झालेत काय आपले. बघते मी झाकण काढून.
हे बघा, आता आपले मोदक झालेले आहेत, हाताला चिपकत नाही. बघा, आता यांना आपण काय करूया, काढून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे आपले मोदक बनवून तयार आहेत. आता आपण काय करूया, देवाशी प्रसाद ठेवूया. हे बघा, आणि वरून काय टाकते मी, घी टाकते. बघा, घी टाकून मोदक खूप छान लागतात. घी टाकले बघा. आता हे वरून तुळशीपत्र ठेवते.